shivsena भाजपनेच लावली महाराष्ट्राची वाट. जे दत्तक घेतलेलं गाव सांभाळू शकत नाहीत ते कसं सांभाळणार मावळ मतदारसंघ? पार्थ पवार यांची श्रीरंग बारणेंवर टीका. माजी नगरसेवक शिवाजी थोरवे यांच्या पुढाकाराने खांदा कॉलनी श्री कृपा हॉलमध्ये मराठवाडा मित्रमंडळाचा संवाद मेळावा रविवारी पार पडला. केवळ मराठवाड्यातील मुख्यमंत्र्यांनीच महाराष्ट्रासाठी कामं केली, मात्र शिवसेना भाजपने महाराष्ट्राची वाट लावली असा घणाघात मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार पार्थ पवार यांनी केला. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी खासदार बारणे यांच्यावर जोरदार टीकास्त्रही सोडलं. जे खासदार दत्तक घेतलेलं गाव सांभाळू शकत नाही ते मावळ मतदारसंघ कसा सांभाळणार? काही लोक तर खासदार यांना ओळखतही नाही असं वक्तव्य पार्थ पवार यांनी केलं.
की लोक नेहमी टीका करायचे की महाराष्ट्राचे जेवढे पण मुख्यमंत्री आहेत ते सगळे मराठवाड्यामधले आहेत आणि बाकीच्या महाराष्ट्रामध्ये विकास झालाच नाही, मराठवाड्यामध्येच विकास होतोय, निधी वरती येत नाही, खाली जात नाही, असे आरोप व्हायचे. आणि मी तेव्हा लहान होतो, मी तेव्हा डोकं खाजवायचं आणि विचार करायचा असं का बोलतात ते, पण त्या पाठीमागे कारण काय? जसं वय वाढत चाललं, राजकारणात आलो, जेव्हा आपल्याला समजायला लागलं की खरं कामं महाराष्ट्रासाठी कोणी केले आहेत तर जे मराठवाड्यामधले जेवढे पण मुख्यमंत्री आहेत ना त्यांनीच केले आहेत. मुख्यमंत्री वेगळ्या भागातला असला तर आपल्या राज्याचा विकास चांगला होईल, पण ह्या मुख्यमंत्र्यांनी जेवढे पण फंड्स वरती नेलेत त्याचं काय काम मला काही दिसत नाही. महाराष्ट्राचं कर्ज तीन लाख कोटींनी वाढवून ठेवलंय. शेतकरी मित्रांचे कुठले पण कामं त्यांनी आतापर्यंत सोडवले नाहीत. शेती काय आहे ते पण माहिती नाही त्यांना. आणि त्याच्यावरनं फक्त टीका असतात की आतापर्यंत पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी तेवढं केलं नाही जेवढं मराठवाड्यामध्ये केलं. पण मला त्यांना सांगायचं आहे की जेवढं पण महाराष्ट्र घडवलंय ते आदरणीय शरद पवार साहेबांनीच घडवलं आहे. नोटबंदीनंतर मी बघतोय की सगळे रस्त्यावरती आले की आम्हाला आरक्षण द्या. ह्याच्या पाठीमागे पण मी विचार केला की सगळे का एवढं आरक्षणच्या पाठीमागे आहेत. आपल्या आद आपल्या प्रधानमंत्रींनी आदरणीय नरेंद्र मोदींनी एका रात्री ठरवलं की त्यांना नोटबंदी करायचं. ते केल्यानंतर बारा कोटी लोक बेरोजगारी झाले.
ते बारा कोटी लोक बेरोजगारी झाल्यानंतर लोकांकडे जॉब्स नाहीत, लोकांना कुठेतरी आरक्षण पाहिजे, कुठेतरी मदत पाहिजे की आमच्यासाठी काहीतरी करा. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. म्हणजे ह्याच्या पाठीमागे कार जर कोण पण कोणामुळे हे काही झालं असेल तर ते आदरणीय प्रधानमंत्रीमुळे झाले देशभरात. त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही आहे, मुख्यमंत्री पण बोलायला तयार नाही आहेत. जे एन पी टीमध्ये जेवढं पण त्यांची एक्स्ट्रा निधी असते लोकल स्थानिक लोकांसाठी वापरायला, तिथं लोकल डेव्हलपमेंटसाठी, ती अर्धी तर तुम्ही वरती घेऊन गेला, ते पण नागपूरला. तर त्याच्यामधनं काही झालंच नाही. नागपूरमध्ये मी जिथं जातो मी ऐकतो की तिथं मेट्रो होतं, एअरपोर्ट होतंय, पण एक ब्रिज जो मध्ये चालला आहे त्याच्याशिवाय मला काही दिसत नाही. तर ब्रिजमधले काय डबल डेकर आहे, ट्रेन, रेल्वे आणि हायवे, म्हणजे असं दोघांचा एक ब्रिज करतात. मग हे पैसे गेले कुठे, जातात कुठे? स्थानिक लोकांना तुम्ही का नाही पैसे देत त्यांच्या लोकल डेव्हलपमेंटसाठी, शाळासाठी, हॉस्पिटलसाठी, महिला सुरक्षासाठी? मी जिथं पण जातोय मला लोक म्हणतात की आत्तापर्यंत इथं खासदार साहेब आलेच नाहीत, फक्त बोलून गेले की इथं काम करणार, कुठल्या गावामध्ये ते कधीच गेलेत नाहीत. आणि एक दत्तक घेतलेलं गाव खोपटे, तिथं तर एकदाच गेलेत ते. अर्ध्या लोकांना तर माहिती पण नाही इकडचा खासदार कोण आहे. तर तुम्ही जर दत्तक घेतलेलं गावच तुम्ही नाही नीट सांभाळू शकत तर तुम्ही मावळ मतदारसंघ कसा सांभाळू शकता ते मला सांगा. अशा खूप गोष्टी आहेत ह्या सरकारवरती बोलायला, पण मला तुमचा वेळ नाही घ्यायचा आहे, कारण तुम्ही खूप वेळेपासून इथं थांबलेला आमच्यासाठी, आम्हाला थोडा वेळ लागला यायला. पण मला एक सांगायचं आहे की तुम्हीच बघा की काय चाललंय. आजूबाजूला पैसे खर्च होतात ते, आपण आरोप करतोय ह्यांनी मीडियाला एवढे पैसे दिले की ते आरोप येत नाही. राज thakrey भाषण देतात, टी व्हीवरती येतं, पण हेडलाईन्समध्ये येत नाही, न्यूजपेपरमध्ये दुसऱ्या दिवशी. लोक आरोप करतात आहेत की ह्यांनी स्कॅम्स केले, ते एक दिवस येतात नंतर येत नाही. आपण आपल्याला ज्या आपल्यावरती ज्यांनी आरोप केलेले होते कुठल्या स्कॅम्सवरती, जेव्हा आपल्याला क्लीन चिट मिळते ते पण पेपरात येत नाही, ते कुठल्या तरी दोस दुसऱ्या तिसऱ्या पानावरती येतं. सेना भाजपा जेव्हा सत्तेत आलेलं पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये, त्या महाराष्ट्र नंबर एक वरती होतं. जेवढे पैसे काँग्रेसने खर्च केलेले होते काय चाळीस वर्षामध्ये, त्यांनी चार वर्षामध्ये खर्च केले आणि आता तेच केलं की पंधरा वर्षामध्ये जेवढे पण आपण महाराष्ट्राचं कर्ज वाचवायचा प्रयत्न केला, महाराष्ट्राला एक नंबरवरती आणायचा प्रयत्न केला, ह्यांनी परत महाराष्ट्राची वाट लावली. पण आज मला कळते की ह्यांना खोटं बोलायला काय लाज वाटत नाही, रेटून खोटं बोलतात. आतापर्यंत आपल्या शेतकऱ्यांचं पण बघा, कर्जमाफी देत नाही, पण तीन लाख कोटी तिथं बाकीच्या इंडस्ट्रीचं कर्जमाफी तुम्ही करू शकता, पण तीच हजार कोटीचं तुम्ही करू नाही शकत. आणि सहा हजार रुपये वर्षाला तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांना देताय, ते पण दोन हजार दिले. साहेबांनी सांगितलं की माझ्या आयुष्यात मी बघितलं की तुम्ही किती पण पैसे खर्च केले इलेक्शनमध्ये, जर लोकांना तुम्हाला पाडायचं असेल ना तर लोक तुम्हाला पाडणारच.